जून महिन्यात शेतीची कामे आणि मुलांचे शाळा प्रवेश यासाठी प्रत्येकाला आर्थिक अडचण असते. अशावेळी दरवर्षी वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट को - ऑपरेटिव्ह सोसायटी वर्धापन दिनाच्या निमित्ताने बचत गट कर्ज वाटप करण्यात येते. यावेळी देखील वर्धापन दिनानिमित्त तालुक्यातील सुमारे 50 महिला बचत गटांना सुमारे 1 कोटी 27 लाख रुपयांचे कर्ज गट विकास अधिकारी राणी फराटे, मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत, प्राध्यापक सर्जेराव हळनोर आदींच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी नियमित ४ वेळा कर्ज परतफेड करणाऱ्या तालुक्यातील वागंदरी येथील गुरुकृपा महिला बचत गटातील ४ महिलांना प्रत्येकी 1 लाख रुपये तर श्रीगोंदा फॅक्टरी येथील नंदिनी महिला बचत गट, बेलवंडी कोठार येथील तुकाई महिला बचत गट, अमृता बचत गटातील महिलांना प्रत्येकी 1 लाख रुपये देण्यात आले. यावेळी नीट परीक्षेत प्रावीण्य मिळवणाऱ्या आदिती गवते आणि इतर विद्यार्थ्यांचा तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी पदावरून सेवानिवृत्त झालेल्या माजी गट विकास अधिकारी रामचंद्र म्हस्के यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विठ्ठलराव वाडगे, चैतन्य महिला बचत गटाची सहकारी पतसंस्था चेअरमन सौ रुक्मिणीताई वाडगे, सौ सायली वाडगे, सौ मेघना गावडे, ज्ञानदेव गवते, रेकर, आघाव भाऊसाहेब आदी उपस्थित होते.
आपण या ठिकाणी महिला बचत गटांना कर्ज वाटप हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. शक्यतो जून महिन्यात महिला बचत गटांना कर्ज वाटप करण्याचा संस्थेचा मुख्य उद्देश म्हणजे जे शेतीला पेरणीसाठी लागणारे जे भांडवल आहे, तसेच शेतकरी मुलांसाठी शाळेच्या साहित्य उपलब्ध घेण्यासाठी त्यांना जो पैसा लागतो त्यासाठी आपण जून महिन्यात कर्ज वाटप केले जाते. आज आपण साधारणतः एक 50 महिला बचत गटांना 1 कोटीहून अधिक कर्ज रक्कम वाटप केलेली आहे. जो जास्तीत जास्त आपण 1 लाखापर्यंत प्रत्येकी महिला कर्ज वाटप केलेलं आहे. तसेच आपण आपल्याला माहिती आहे की नीट परीक्षेचा रिझल्ट नुकताच लागलेला आहे. नीट परीक्षेमध्ये तालुक्यातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत, ज्यांना 600हून अधिक मार्क मिळालेले आहेत, त्यांचा देखील आपण आज सत्कार आयोजित केलेला होता. तसेच जे 31 मे 2024 रोजी जे सेवानिवृत्त जे शिक्षक झालेले आहेत त्या शिक्षकांचा देखील सत्कार आपण संस्थेतर्फे आज आयोजित केलेला होता. संस्था नेहमी आपल्याला वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले जाते, जसे महिला दिन असू द्या, कर्ज वाटप असू द्या, तसंच दिवाळीनिमित्त आपण फराळ वाटप देखील केले जाते, वृक्षारोपण आहे, असे संस्थेतर्फे वेगवेगळे कार्यक्रम आपण नेहमीच आयोजित केले जातात.